हाय गाईज, मी कपिल, planet marathi वर तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. gaav bolavato या सिनेमाची टीमशी आपण गप्पा मारतोय आणि आता आपल्यासोबत असणारे shubhangi latkar मॅम, किरण, दोघांचं खूप खूप स्वागत. अ, खरं तर गावाकडची गोष्ट आतापर्यंत वेगवेगळ्या पद्धतीने मोठ्या पडद्यावरती आली आहे. मराठीतच अनेक सिनेमे आलेत, पण या सिनेमात कुठली एक समस्या न घेता गावाकडच्या अनेक समस्यांवर भाष्य करण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. तर मॅम, त्याबद्दल की ही सगळी प्रोसेस कशी सुरू झाली आणि एकूणच सिनेमाच्या प्रवासाविषयी.
अ, खूप अ, छान कॉन्सेप्ट होती ही अ, आणि ती खूप आपल्या अ, आपल्या जवळपास घडणाऱ्या गोष्टी आहेत आणि अ, ह्या गोष्टी सतत गावाकडे घडत असतात. अ, आपण गावाकडे जेव्हा आपल्याला भेट द्यायला जातो तेव्हा ती आपली व्हिजिट खूप वरवरची असते. आपण अ, त्या त्याच्या रूटपाशी जाऊन त्यांचे प्रॉब्लेम्स काय आहेत वगैरे कधी बघत नाही. पण या सिनेमामुळे आपल्या एक लक्षात येतं की अरे, ह्या लोकांना केवढे प्रॉब्लेम फेस करायला लागतात आणि अ, शहरी लोकांना सुद्धा म्हणजे अ, अ, हे सगळं बघून असं मला वाटतं की ते कनेक्ट होतील गावाशी आणि आपल्या प्रत्येकाला स्वतःच असं मूळ आहे.
हम्म.
म्हणजे मुंबईत काय, मु- मुंबईचे रहिवासी एक आगरी कोळी सोडले तर, पण बाकी सगळे असेच आपण कोणी कोकणातनं आलंय, कोणी अ, पुण्यावरनं, कोणी घाटावरनं, असे सगळे मुंबईत येऊन स्थायिक झालेत. त्यामुळे प्रत्येकाला आपापल्या रूट्सची आठवण येईल असा हा सिनेमा आहे, जो मला वाटतं खूप महत्त्वाचा आहे आणि अ, खूप अ, वेगळा विचार घेऊन आलेला आहे आणि ॲट the same time खूप एंटरटेनिंग आहे अ, आणि आपल्या सगळ्यांना जवळचा वाटेल असं आहे.
अ, किरण, सध्या जेन झी आहे आणि त्यांना असं गावाकडच्या गोष्टी किंवा काय ते माहीत नाही.
हं.
आधी ते खूप गंमत असायची गावाकडे जाणं म्हणजे, त्यामुळे तिथल्या समस्या पण माहीत असायच्या, पण आता बऱ्याचशा युवा पिढीला ते माहीत नसेल.
राइट.
तर ह्या सिनेमाच्या माध्यमातून एक उत्तम रीतीने या सगळ्या समस्या मांडण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे.
राइट.
तर तर तुझं कॅरेक्टर नेमकं काय आहे आणि हा सगळा प्रवास कसा?
हां. अ, माझं या फिल्ममध्ये कॅरेक्टर आहे झिपरी. ॲक्चुअली ते असतं ना टोकन नाव, निकनेम लहानपणीपासून असतं. सो माझं नाव झिपरी ह्या फिल्ममध्ये आणि संग्राम आहे. आम्ही दोघं बालपणाचे मित्र दाखवलो. खूप घट्ट मैत्री. पण असं होतं काही कालानंतर का काळानंतर संग्राम हा शहरात जातो आणि झिपरी इथेच राहते. त्या दोघांमधलं एक कनेक्शन दाखवलं. छानसं एक प्युअर फ्रेंडशिप. आणि तो ज्यावेळेस परततो, तो बघतो की गावाची काय अ, हे झाली आहे की इव्हन टॉयलेट नाही आहेत, सगळ्या गोष्टी, इव्हन सॅनिटरी पॅड्सपासून तिथे खूप प्रॉब्लेम्स ह्या फिल्ममध्ये दाखवण्यात आलेले आहेत.
हम्म, हम्म.
अवेअरनेस ह्या. पण अ, मी सगळ्यांना हाच एक मेसेज देणार की नुसतं दोन दिवस जाऊन राहण्यात अर्थ नाहीये. खरंच गावाला तुमची ज्यावेळेस कोविडच्या वेळेस सगळे आपल्या गावी परतले, राईट?
हम्म.
सो जर तुम्ही त्या काळात जाऊ शकता तर ऑब्व्हियसली कुठेतरी मला असं वाटतं उन्हाळ्याच्या सुट्ट्या असतील किंवा दिवाळी असेल, दसरा वगैरे, तर गावाकडे खरंच जायला पाहिजे. आणि गावाची जी मजा आहे ना, किंवा आम्ही ते जगतो म्हणून मी सांगतेय की माझ्या मोस्ट प्रोबेबली माझे सगळे फेस्टिवल्स गावी असतात, सगळे.
हो.
म्हणजे असं होतं की ज्यावेळेस कॉल येतो की किरण शूट आहे किंवा लुक टेस्ट आहे, त्याच वेळेस मी मुंबईत येते, अदरवाईज मी गावीच असते.
हो, हो. काय फरक जाणवतो तुला सध्या? आता आपण बघतोय की मेट्रो वगैरे अनेक प्रकल्प आहेत, त्यामुळे बऱ्याचदा असं म्हटलं जातं की आधी जी मजा गावाकडे होती ती आता येत नाही, कारण सगळेच युवा पिढी म्हणूया आपण गाव सोडून शहरात शिफ्ट होते आहे, कामाच्या निमित्ताने असेल, वेगवेगळ्या गोष्टींच्या निमित्ताने असेल, आणि त्यामुळे बऱ्याचदा असं होतं की ज्या काही समस्या आहेत त्या तशाच राहतात, कारण त्याकडे लक्ष द्यायला कोणी नसतं, जे कोणी असतं ते निघून गेलेले असतात.
हं. राईट.
तुला याबद्दल पर्सनली काय वाटतं?
हां, मला पर्सनली हे सांगायचं आहे की तुम्ही त्या गावात शिकलेला आहात, मूळ तुमचं ते आहे, सगळं करता आणि परतता. आणि खरंच गावात कोणी का नाही येणार? Because development नाही आहे.
हम्म.
सो डेव्हलपमेंट करणारे सुद्धा तुम्हीच आहात. तुम्ही जर परत आलात गावामध्ये तर त्या गावाची डेव्हलपमेंट होईल.
हो.
कुठल्या कुठल्या गावाला तर रस्ते सुद्धा नाही आहेत. आम्ही आता मेळघाटात राहिलो, अ, चार पाच दिवस होतो आम्ही काय ते, तिथे दोन ते तीन गावं आहेत, इलेक्ट्रिकच नाहीये, म्हणजे लाईटच नाहीये.
हम्म. हो.
सोलर प्लेट्स लावून दिलेले आहेत त्यांना. आणि पलीकडचं तर गा रायपूर म्हणून एक गाव आहे, त्या गावाला तर सोलर पण नाहीये. काही गावं असे आहेत की त्यांना रेडिओ नाही, म्हणजे काहीच नाहीये. पण मग असे अनडेव्हलप्ड जे गाव आहेत, तुम्ही या, तुम्ही करा, तुम्ही खरंच राहून बघा. आणि मी तर सगळ्यांना हे सांगेल की जे माझ्या गावात आहे, प्युरिटी आहे गावामध्ये. आणि मुंबई ह्या सगळ्या मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये सगळे प्रोफेशनली आहेत, पण गावाकडे गेल्यानंतर तेवढाच आदराने तुम्हाला ज्यावेळेस बोलवतात ना की या चहाला, यू नो, तो गुळाचा चहा असतो, प्युअर प्युअर सगळ्या सगळ्या गोष्टी प्युअर असतात.
हम्म, हम्म. तो गोडवा खूप वेगळा.
आणि खरं तुम्हाला जर आम्ही तर आता असा विचार करतोय की मेळघाटात आम्ही असा, अ, मा-, मी आणि माझे हसबंड आम्ही जाऊन आलो. आम्ही असा विचार करतो की तिथे, अ, पोल्युशन नाही, तिथे काही नाही, आम्ही जंगलात राहिलोय गावात पर्टिक्युलर.
हम्म, हम्म, हम्म.
सो पाच वर्ष आमचं आयुष्य वाढलं, कारण नो पोल्युशन, काही नाहीये. सो मी सगळ्यांना एकच, अ, मेसेज द्यायचा प्रयत्न करेन की प्लीज प्लीज प्लीज, ठीक आहे तुमचे कामं आहेत सगळे, पण प्लीज करून तुम्ही गावाकडे वळा, कारण गावातले लोक जे आहेत ना, तुम्ही खरंच कनेक्ट व्हा, सो तुम्हाला कळेल ते.
तो गोडवा खूप वेगळा असतो का?
खूप खूप म्हणजे आता काय, अ, आधी वासुदेव वगैरे निघायचे दिवाळीला, गवळण निघायची, ते आजकालच्या मुलांना माहिती नाहीये.
हम्म, हम्म. हो, हो, हो. सकाळी तो सडा, मग त्याचा तो सुगंध दरवळायचा.
येस, ऍक्च्युली, पण आता नाहीये ते.
नाही, नाही.
सो मला सगळ्या, अ, ना पण हे सांगायची इच्छा आहे की तुम्ही फिल्म बघायला येणार तर ऑडियन्स म्हणून तुम्ही आई-वडील असून तुम्ही तुमच्या मुलांना सुद्धा घेऊन या. मुलांना पण कळायला पाहिजे की खरंच आपलं पण एक गाव असेल किंवा म्हणायला पाहिजे त्यांनी की मम्मी पापा प्लीज गावी जाऊया.
हम्म, हम्म, हम्म.
सो प्लीज मी तुम्हाला सांगेल की जर फिल्म बघितली ना तर you know तुम्हाला ते कनेक्टेड होणार की हा भूतकाळात नक्कीच घेऊन जाईल.
भूतकाळात घेऊन जाईल. अ, मॅम, अजूनही अशी बरीचशी गावं आहे महाराष्ट्रात असेल किंवा भारतात असेल, या अनेक सोयी सुविधांपासून वंचित आहेत.
हं.
म्हणजे बऱ्याच ठिकाणी तर पिण्याच्या पाण्याचे पण खूप प्रॉ-, पंधरा पंधरा दिवस पाणी नसतं.
हं, हं.
अशा बऱ्याच समस्या आहेत.
हं.
आपण जर का बघितलं तर टप्प्याटप्प्यात आपण हे marathi सिनेमात असेल किंवा हिंदीत दाखवलं, म्हणजे हागणदारी मुक्त गाव असेल किंवा शेतकऱ्याच्या समस्या असतील, अनेक आपण ते दाखवल्यात.
हं. हं.
पण ह्या सिनेमात अनेक गोष्टी एकत्र करून दाखवण्यात आल्या आहेत की त्याबद्दल लोकांपर्यंत ते पोहोचणं गरजेचं आहे.
हं. हं, हं.
तर या सिनेमाच्या निमित्ताने हे समाज प्रबोधन करण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे.
हं.
तर तुम्हाला काय वाटतं की कशा पद्धतीने तुम्ही या सगळ्या गोष्टींकडे बघता?
अ, मला असं वाटतं की प्र प्रबोधनाचा प्रयत्न नाही केलाय. ते सहज आलेलं आहे. म्हणजे ते त्याच्यामध्ये सहजता खूप आहे. अ, अ, ॲट the same time आमचा सिनेमा हा एंटरटेनिंग पण आहे. सुंदर गोष्ट आहे. अ, ज्याच्यामध्ये ह्या गोष्टी ओघाने येतायत. अ, स्पून फीडिंग आम्ही करायचा कुठेच प्रयत्न केलेला नाहीये.
ओके, एंटरटेनमेंट प्युअर.
हां, एंटरटेनमेंट आहे. अ, आणि अ, त्यामुळेच त्या गोष्टी जास्ती आपल्याला अ, डायरेक्ट लागतात, की अरे असं पण आहे, असं पण आहे. आणि ती गोष्ट एक व्हिलन आहे, एक हिरो आहे असं आहेच. पण अ, त्या व्यतिरिक्त जे आजूबाजूला घडतंय की अ, हिरो जात असताना पटकन त्याच्या लक्षात येतं की काही बायका अशा गवतातनं उभ्या राहिल्यात ऑकवर्ड परिस्थितीत, तेव्हा त्याच्या लक्षात येतं की हे इथे अ, ब- शौचालय नाहीये कुठे, अ, सार्वजनिक नाही किंवा घरामध्येही नाहीये. तर अ, अशा गोष्टी त्या ओघाने आलेल्या आहेत आणि त्यामुळे ते जास्ती आपल्याला हिट होतात. अं, त्यामुळेच मला असं वाटतं की आणि आमचा सिनेमा असा अं, जरी एंटरटेनिंग असला तरी खूप अ, कमर्शियल असा त्यांना जाणून-बुजून कमर्शियल करा, मग जाणून-बुजून हे पण घाला, ते पण घाला, असं काही केलेलं नाहीये.
हम्म, हम्म, हम्म.
तो सिंपल पद्धतीने जातो. ॲट the same time तो अ, प्रीचिंग करतो, पण तरी प्रीचिंग प्रीचिंग नाही करत आहे.
ओके.
तर तसं त्यामुळे तो जास्ती आवडेल, लोकांना जास्त कनेक्ट होईल असं अपेक्षा आहे.
कास्ट पण इंटरेस्टिंग आहे सिनेमाची. तुम्ही सगळे एकत्र आला आहात.
कास्ट ऑफकोर्स. <laughs> कास्ट म्हणजे शांतनू स्वतःच प्रोड्युसर आणि तो मोठा कास्टिंग डायरेक्टर आहे.
<laughs> कास्टिंग डिरेक्टर.
अ, त्यामुळे त्याने उत्तम कास्ट केली आणि अगदी अ, छोटे-छोटे म्हणजे हे सगळे तर अभ्यंकर सर आहेत म्हणा किंवा अ, भूषण आहे, गौरी आहे, हे सगळे तर अ, म्हणजे उभे कलाकार आहेतच. पण त्या व्यतिरिक्त जे छोटे-छोटे कास्टिंग आहेत, अ, लहानपणीचा भूषण आणि ते त्यांनी किंवा गावातला एक वृद्ध गृहस्थ, हे सगळं इतकं अप्रतिम केलंय त्यांनी आणि सगळ्यांनी इतकं समरसून काम केलंय की ते तुम्हाला तेच वाटतील.
तेच.
हां.
चलो, thank you ma'am. किरण, दोघांसाठी प्रश्न आहे हा. सात तारखेला फायनली फिल्म रिलीज होते आहे, तर काय अपील कराल प्रेक्षकांना?
अ, हेच की तुम्ही आवर्जून आमचा सिनेमा बघा. तुम्हाला नक्की खूप आवडेल आणि खूप गोष्टी तुमच्या लक्षात येतील. तुम्ही शहरात असाल तरी लक्षात येतील, गावात असाल तर तुम्हाला नक्की काहीतरी करता येईल. आणि अ, मला असं वाटतं की अ, बऱ्याच जणांना माहिती नसतात काय काय प्रॉब्लेम्स आहेत गावात आणि ते गावच्या लोकांना आहेत, पण त्यांना पण कधी-कधी जाणीव नसते. त्यांनी स्वीकारलेलं असतं, त्यांचं जे वास्तव आहे ते त्यांनी स्वीकारलेलं असतं, पण त्यांच्या लक्षात येत नाही की ह्याच्यामध्ये आपण पुढाकार घेऊन जर काही बदल करू शकलो तर आपण करू शकतो. तर हे मला असं वाटतं की खूप मोठी गोष्ट आहे आणि ती अ, म्हणून तुम्ही सगळ्यांनी थिएटरमध्ये जाऊन आमचा सिनेमा पहा, तुम्हाला नक्की आवडेल. सात मार्च विसरू नका.
किरण,
त्याचं टायटलच ते गाव बोलवतो.
गाव बोल.
<laughs> त्यामुळे मला खूप काय बोलायची अ, हे नाहीये. गाव बोलवतो. सो प्लीज प्लीज मी सगळ्या पॅरेंट्सला रिक्वेस्ट करते की तुम्ही स्वतः न येता प्लीज आपल्या मुलांना सुद्धा घेऊन या. त्यांना त्यांच्या आजी आजोबांकडे घेऊन जा, गावी घेऊन जा आणि हा फिल्म बघितल्यानंतर नक्कीच तुम्हाला तुमच्या गावाची नक्कीच आठवण येईल. सो प्लीज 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 विसरू नका सात मार्चला <laughs> गाव बोलवतो बघायला. Thank you.
Thank you.